आषाढी एकादशी निमित्ताने राज्याच्या कानाकोपऱ्यातील लाखो वारकरी हे आळंदीहून ज्ञानेश्वरी महाराजांच्या पालखीसोबत तर देहू इथून तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत पंढरीला जात असतात. तुकाराम महाराजांचे पालखीचे यंदा हे 339वे वर्ष आहे, तर ज्ञानेश्वर महाराजांचे पालखीचे 193 वर्ष आहेत. पण याचा इतिहास नेमका कसा आहे, वारी का काढली जाते, अजून आपण आज हे जाणून घेणार आहोत. या पालखी सोहळ्यांची सुरुवात श्री संत तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव म्हणजे तपोनिधी श्री नारायण महाराज यांनी 1685मध्ये केली होती, अशी माहिती विठोबा संस्थान सेवक रवींद्र पाध्ये यांनी दिली आहे. श्री नारायण महाराजांच्या ज्येष्ठ वद्य अष्टमीला देहू गावातून निघणाऱ्या पालखीवाल्यांच्या खांद्यावर पालखी दिली आणि या पालखीत संत तुकाराम महाराज पादुका ठेवून दिंडी आळंदीला गेली. तेथे ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत ठेवल्या आणि वारकरी ज्ञानोबा तुकाराम महाराजांचे भजन करीत पंढरपूरला नेली. पुढे ही प्रथा पडली आणि आजही तशीच प्रथा सुरू आहे. दिवसेंदिवस पालखीसोबत समाज वाढत गेला आणि नंतर ही दिंडी वेगवेगळ्या झाल्या. तर श्री नारायण महाराजांनी सुरुवातीला काही काळ परंपरेप्रमाणे पंढरपूर वारी ठेवली. ते कल्पक आणि उपक्रमशील असल्याने त्यांनी वारकरी संप्रदाय पालखीची नवीन प्रथा सुरू केली. मध्यम युगात पालखीत बसणे हा सर्वोच्च मान होता. तोच मान आता संतांना मिळावा ही कल्पना करून वारकरी संप्रदाय पालखी सोहळा सुरू केला आणि सोहळ्यासोबतच किमान 5 ते 6 लाख भाविक पायी चालत वारी करतात. हा सर्व भाविकांच्या सोयीसुविधा पुरवताना प्रशासनाकडून काळजी घेतली जाते. पालखी सोहळा केवळ संत नारायण महाराजांमुळे सुरू झाल्याने वारकरी संप्रदाय एक संघ बांधलेला पाहायला मिळत आहे. यांचे श्रेय श्री नारायण महाराज यांना जाते. संत तुकाराम महाराजांचे आठवे पूर्वज विश्वंभर बाबा यांच्यापासून पंढरीला वारी त्यांच्या घरात होती. परंतु पालखी सोहळा जो आहे तो पंढरपूरला नेण्याची परंपरा आणि त्यांची खरी सुरुवात तपोनिधी नारायण महाराजांनी केली. आज हजारो लोक या वारीमध्ये सहभाग होतात आणि वर्षभरही ऊर्जा मिळत राहते. संत ज्ञानेश्वर महाराज, त्यांची भावंड संत तुकाराम महाराज, संत जनाबाई, चोखा मेळा, गोरा कुंभार या सर्व संतांनी भारतभर भागवत धर्माचा प्रसार केला आणि पंढरपूरचे तसंच भागवत धर्म आणि भगवतेचे महत्त्व लोकांना पटावं म्हणून ही वारी सुरू झाली. आणि सगळ्यांना सुखी राहा, सांभाळून राहा आणि एकमेकांना सहकार्य हा संदेश वारीमध्ये दिला जातो. प्रत्येक संत हे आपल्या ठिकाणाहून निघून पंढरपूर या ठिकाणी एकत्र येतात, भजन कीर्तन प्रवचन करतात, तहान भूक हरपून सगळे विठ्ठलाच्या भक्तीसाथ एकरूप होतात. त्यामुळेच वारी जीवनात एकदा का होईना तरी अवश्य करा.